लोक तुमच्याकडे आकर्षित होतील फक्त या 25 गोष्टी करा. 1. नेहमी स्वतःला नीटनाटके ठेवा. 2. समोरच्याला त्याच्या नावाने हाक मारा. 3. हसतमुख राहा, पण खोटे हसू नका. 4. ऐकायला शिका, फक्त बोलू नका. 5. नेहमी शांत आणि संयमी वागा. 6. समोरच्याचे शब्द आणि भावना समजून घ्या. 7. तुमचा आत्मविश्वास तुमच्या डोळ्यात दिसू द्या. 8. नेहमी नाविन्यपूर्ण आणि सकारात्मक बोला. 9. स्वतःची ओळख ठाम पण नम्रतेने द्या. 10. छोट्या गोष्टीसाठी आभार मानायला विसरू नका. 11. चांगले कपडे परिधान करा. 12. स्पष्ट बोलण्याची कला आत्मसात करा. 13. समोरच्याच्या वेळेचा आदर करा. 14. कधीही दुसऱ्याचा अपमान करू नका. 15. तुमच्या कामात प्रामाणिक राहा, हे लोकांना जाणवतं. 16. तुमचं शरीर भाषा, बॉडी लँग्वेज प्रभावी ठेवा. 17. लोकांना त्यांच्या यशासाठी कौतुक द्या. 18. तुमचं ज्ञान शेअर करा, पण गर्व करू नका. 19. नेहमी मदतीसाठी पुढे या. 20. जुन्या आठवणी आणि गप्पांनी कनेक्शन तयार करा. 21. कोणत्याही चर्चेचा आनंद घ्या, गंभीर होऊ नका. 22. स्वतःला सतत सुधारण्याची तयारी ठेवा. 23. नम्रतेने नाही म्हणायला शिका. 24. समोरच्याला त्याचं महत्त्व जाणून द्या. 25. व्यक्तिमत्व विकसित करा, कारण हेच तुमचं ब्रँड आहे.